सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या अठ्ठ्याहत्तर जागांसाठी आरक्षण जाहीर, एकोणचाळीस जागा महिलांसाठी राखीव. सांगली, मिरज आणि कुपवाड संयुक्त महापालिकेच्या येऊ घातलेल्या निवडणुकीसाठी आरक्षण सोडत मंगळवारी मोठ्या उत्सुकतेत पार पडली. मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृहात महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांच्या हस्ते ही आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. या आरक्षण सोडतीनुसार महापालिकेच्या एकूण अठ्ठ्याहत्तर जागांपैकी तब्बल एकोणचाळीस जागा महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या आहेत. यामध्ये पंचेचाळीस जागा सर्वसाधारण, अकरा जागा अनुसूचित जाती एस सी, एक जागा अनुसूचित जमाती एस टी आणि एकवीस जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी यांच्यासाठी आरक्षित करण्यात आल्या आहेत. गेल्या अडीच वर्षांपासून सांगली मिरज कुपवाड महापालिकेत प्रशासकाची व्यवस्था सुरू असून ही आरक्षण सोडत आगामी निवडणुकीचा पाया ठरणार आहे. महापालिका निवडणुका जाहीर होण्याच्या तयारीत असताना या आरक्षणामुळे स्थानिक राजकीय समीकरणांमध्ये मोठे बदल घडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आरक्षण जाहीर होताच सर्व प्रमुख राजकीय पक्षांमध्ये हालचालींना वेग आला आहे. काही दिग्गज नेत्यांच्या प्रभागांमध्ये आरक्षण बदलल्याने त्यांना धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे, तर अनेक नवे इच्छुक या नव्या आरक्षणाच्या आधारे निवडणुकीत उडी घेण्यास सज्ज झाले आहेत. महापालिकेच्या आगामी निवडणुका कोणत्या पक्षाच्या बाजूने झुकतात, महिलांसाठी राखीव प्रभागांमध्ये कोणत्या नवीन चेहऱ्यांना संधी मिळते आणि विद्यमान माजी नगरसेवकांची भूमिका काय राहते, याकडे आता सांगली, मिरज आणि कुपवाड शहरवासियांचे लक्ष लागले आहे.
सर्वांना नमस्कार. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकाच्या आरक्षणच्या सोडत आज विहित पद्धतीने पार पाडली आहे. ह्याच्यामध्ये आरक्षणच्या सोडत निश्चित करताना सर्वांना जे काही चुनाव आयोगांचे नियम आहे त्यांची पालन अ, आम्ही केलेलं आहे. सर्व लोकांसाठी ही आरक्षण पद्धत ओपन होता, त्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग झाली आहे, त्याच्या आम्ही स्क्रीनवर पण सगळ्या गोष्टी दाखवल्या आहे. समरी जर सांगू तर टोटल महानगरपालिकामध्ये एक अठ्ठ्याहत्तर जागा आहे, सेवन्टी एट जागा. त्याच्यापैकी अनुसूचित जातीसाठी अकरा जागा रिझर्व्ह ठेवण्यात आलेली आहे, रा- आरक्षित ठेवण्यात आलेली आहे आणि त्याच्यापैकी सहा जागा त्या प्रवर्गातील म्हणजे अनुसूचित जातीच्या महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आले आलेली आहे. अनुसूचित जमातीसाठी एक जागा अ, ह्यावेळी आरक्षित ठेवण्यात आलेली आहे, पण ह्यावेळी अनुसूचित जमातीची महिलासाठी कुठलीही जागा आरक्षित नाही आहे. तिसरा, नागर नागरिकांच्या मागासवर्गीय प्रवर्गासाठी कुल एकूण एकवीस जागा आ- आरक्षित ठेवण्यात आलेली आहे आणि त्याच्यापैकी अकरा जागा नामाप्राच्या महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आलेली आहे. त्याच्यासोबतच सर्वसाधारण एकूण फोर्टी फाईव्ह जागा ओपन आहे आणि त्याच्यापैकी बावीस जागा ओपन महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आलेली आहे. आजच्या आरक्षणच्या प्रक्रिया फार अ, विहित पद्धतीने पडलं. जे काही नागरिकांचा प्रश्न होता ते पण आम्ही ऑन the spot solve केलं. धन्यवाद.